जय शिवराय मित्रांनो, Roadking6007 तुमचं स्वागत आहे. आणि आपण गाडी भरायला चाललो आहे पेनसाठी आणि समोरचा पार्टीवाला आहे तो पण आपल्याला येणार आहे ड्रॉप करायला डोंबिवलीमधून. चला पटापट इथला निघूया आणि पुढचा प्रवास तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून दिसणारच आहे. आणि आपण काय तिकडं लोडिंग आहे, काय भरणार आहे ते पण तुम्हाला मी व्हिडिओतून दाखवणारच आहे. आणि चला त्या भाऊंना आपण घेतलंय सोबत. प्रवासाला मित्रांनो भरपूर मजा येणार आहे. आणि आता आपण आहे डोंबिवलीमध्ये, बघू शकता तुम्ही सर्व मेट्रोचं काम चालू आहे आणि टोटली रस्ता काम चालू आहे. आणि इथून आपण आता लेफ्ट मारणार आहे. हा मधला नवीन रोड आहे, इथून आपला हे व्हेकलला टेम्पोला म्हणजे अलाउड नाही, तरी आपण इथं गाडी टाकणार आहे. चला, हा लोडाचा रस्ता आहे, हा प्रायव्हेट. चला इथून टाकू आपण, काहीतरी तुम्हाला सांगूया का आपण लोडामध्येच चाललोय. सांगितलं मित्रांनो, चला आपण लोडामध्ये चाललोय. आता आपण असं बाहेर निघणार डायरेक्ट एड्रेसमध्ये इथे. इथून डायरेक्ट पुढे आपण जाऊन उंबारले गावच्या पुढे जायचं आणि इथून आपल्याला राईट घ्यायचं, डायरेक्ट तलोजा रोडला लागलो. बघू शकता हा पूर्ण मित्रांनो लोडाचा प्लॅन आहे आणि इतका मोठा प्लॅन आहे, बापरे बाप. इथल्या आतमध्ये जे लोडामध्ये गाडी खाली करणार त्यांना प्रवेश आहे, बाहेरच्या गाड्यांना प्रवेश नाही आहे रस्त्याला. तरी आपण सांगितलं की आपण आतमध्ये चाललोय सामान घ्यायला. चला निघूया पटापट. मी बघू आता मोठे मोठे टॉवर आहे बनवलं घेतलं आपण इथे काय नाही. आणि तसंच आपण आता लागलोय पाईपलाईन रोडला आणि या पाईपलाईन रोडमधून आपण पुढे जाऊन राईट घेणार आहे तलोजासाठी. आणि तलोजामधून आपण निघणार आहे मित्रांनो, कारण की तो रस्ता आपल्याला बेस्ट आहे आणि मस्त म्हणजे काय ट्रॅफिक नाही काही नाही त्या रस्त्याला ना, सिंगल रस्ता आहे पण मित्रांनो एक नंबर रस्ता आहे, काय पण बोला. आणि हे बघा अशोक लेलँडची नवीन बस काय एकदम लुक बरोबर नाही वाटत मित्रांनो बघायला गेलं तर. गाडीचं एकदम हाईट आहे, एकदम लेंथ आहे कमी आहे एकदम गाडीची. ग्राउंड फ्लोअर असतो ना खूप उंच आहे बघा, तिला कशी हाईट जास्त आहे. बघूया असं असं आपला आपल्या मार्गाला लागूया पटापट. आणि पुढे जाऊन इथून आपल्याला 200 मीटर आपल्याला राईट घ्यायचं आहे. राईट घेतल्यानंतर डायरेक्टली आपण लागणार आहे तलोजा रोडला. इथून मित्रांनो आपण राईट मारूया आणि डायरेक्टली कळंबोलीला नावडे फाट्याला निघतो. चला आता इथून मित्रांनो आपल्याला एक नंबर रस्ता भेटला, सिंगल रस्ता आहे पण एकदम बेस्ट. खाली आपल्याला निघतेच पहिले आपल्याला थोडाफार 200-300 मीटर आपल्याला खराब आहे रस्ता. बाकी टोटल रस्ता मित्रांनो एक नंबर आहे. तुम्ही जर पुण्या पुण्या साईडला जायचं असेल कोकणामध्ये, तुम्ही या रस्त्याचा वापर करा, कारण की दहिसर मोरीवरमध्ये आलं तुम्हाला टोल पण लागतो आणि दुनियाभरची ट्रॅफिक पण बघायला मिळते. पण हा रस्ता तुम्हाला एक नंबर आहे बघायला गेलं तर. आपण 25 मिनिटामध्ये आपण डायरेक्टली आपण कलंबोलीमध्ये पोहोचतोय त्या रस्त्यावरून. एवढा स्पीड आहे रस्त्याला, तुम्हाला ट्रॅफिक तुम्हाला कुठूनही कुठे भेटणार नाही. आणि आपण आलोय आता उसाटण्याच्या मागे. आणि गाड्या पण भरपूर मित्रांनो चालत नाही आहे ना. आज आहे मित्रांनो 15 ऑगस्ट. याच्या निमित्तानं मित्रांनो तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बघायला गेला तर आज स्वातंत्र्य दिनाचा दिवस असल्यामुळे ट्रॅफिक काही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला डोंबिवलीमध्ये आपल्याला भरपूर ट्रॅफिक लागली असती. तो असो, आता पुढे कसे ट्रॅफिक आपल्याला आहे का नाही काय माहिती नाही आहे. आणि ही बघा अशोक लेलँडचा दोस्त छोटा. चला बघूया का पुढे निघूया पटापट. ते का आपला पाठलाग सोडत नाही आहे, आपल्याला काही पुढे जाऊ देत नाही. हिला आता ओव्हरटेक करायला लागेलच. चला पटापट. काय माहीत आपल्याला टफन देतो वाटतं, नवीन गाडी आहे ना. चला आपण त्याला जरा ओव्हरटेक करायचा प्रयत्न करूया, तेव्हाच आपला पाठलाग आपण सोडूया. तर मित्रांनो आपण त्या गाडीला मागे सोडले आहे आणि आता आपण आहे नागझरीच्या पहिले पुढे आलो की मित्रांनो बघा, हा 200-300 मीटरवर भरपूर असा खराब आहे नागझरीच्या पुढे, नितलजच्या मधोमध. म्हणजे आता पुढे गेल्यावर आपल्याला नितलज जावं लागेल. मग त्यातून पुढून गेला की आपल्याला डायरेक्टली तलोजा MIDC start होईल. तिथून बघायला गेलं तर मित्रांनो एक नंबर रस्ता आहे, कारण की MIDCचा रस्ता आहे ना खूप भारी बनवलेला आहे. आणि कॉन्क्रीट हा पण रस्त्याचं काम चालू आहे, पण मध्ये हा थोडाफार पॅचअप राहिलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे तसेच खड्डे आहेत तिथे, दरवर्षी असे मोठे मोठे खड्डे असतात. आणि आता तसे आणि बरोबर आपण तलोजा MIDC रोडला लागलो आहे. आणि हे बघू शकता खूप ट्रॅफिक झाले मित्रांनो, काहीतरी पुढे अपघात झालेला दिसतोय. बघूया आता. एवढा पटापट आलो कुठं ट्रॅफिक नाही भेटले आणि इथेच काहीतरी गडबड झाली. तर पुढे गेल्यावर आपल्याला समजेलच काय झालं, काहीतरी वाटतं. असं वाटतं की पुढे जाऊन गाडी बंद पडली आहे. आणि बघूया आता. हे बघू शकता एक टँकर आहे केमिकलची, ही बंद पडली आहे, त्यामुळे ट्रॅफिक झाली होती. आणि आता ही दुसरी गाडी आहे, तिला टोईंग आता करणार आहे असं वाटतंय. चला पटापट जरा प्रवास करूया आपण. आणि बरोबर आपण आता नावडे फाट्याच्या पहिलेच एक लेफ्ट टर्न येतो. आणि हे बघा भाऊ आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनीच आपल्याला बुकिंग दिली आहे. आणि चला आता पुढे निघूया. आणि हा मित्रांनो डायरेक्टली आपला फूडलँड आहे, तिथं हा रस्ता निघतोय. आणि हा मधला रस्ता मस्त आहे, नावड्या फाट्याला जायची गरज नाही आहे. हा बघा ब्रिज मित्रांनो भरपूर मोठा आहे, साधारण 1.5-2 किलोमीटरचा हा ब्रिज आहे, इतका मोठा ब्रिज बनवला आहे. खाली रेल्वे गेलेली आहे या ब्रिजच्या खालून. आणि ब्रिज आपण उतरलो का लगेच आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे कलंबोलीसाठी. आणि हे बघा कसं मित्रांनो खतरनाक एकदम मी बघू शकता. आणि एकदम सुनसान आहे रोड. हा रस्ता कोणाला जास्त करून माहिती नाही आहे, त्यामुळे हा रस्ता जास्त करून मोकळाच असतो. आणि आता पुढे उतरल्यानंतर आपल्याला सिग्नल लागेल. आणि हे बघा फूडलँड कंपनी, आणि इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. डायरेक्टली आपण कळंबोलीला निघू. आणि लेफ्ट घेतल्यानंतर आपण बरोबर आलो आहे आता कळंबोलीच्या रोडला. आणि मित्रांनो आपण जर शिलफाट्यावरून आलो असतो तर हाच रस्ता आपल्याला लागला असता, पण ॲक्च्युली आपल्याला एक टोल पण भरावा लागला असता. हा मस्तपैकी शॉर्टकट पण आहे आणि रस्ता पण भरपूर चांगला आहे. आणि पुढे आता आपल्याला कळंबोलीचा सिग्नल लागला तर आपल्याला भरपूर वेळ जाईल, कारण की साधारण मित्रांनो सिग्नल तर आपल्याला खुलाच भेटला आहे. आणि बघा आपण ब्रिजच्या खालून आता टर्न घेतोय आणि सरळ आपण पनवेल सिटीतून आपण जाणार आहे. आणि हे बघा राईटला पण आहे मित्रांनो, तो सिटीच्या बाहेरून जातो रस्ता, पण तो आपल्याला भरपूर लांब पडतोय. सिटीमधूनच आपण जाऊया, जेणेकरून आपल्याला पटापट पण जरा पोचता येईल आणि लवकर, कारण की आज तर ट्रॅफिक तर नाही येत आहे. 15 ऑगस्ट असल्यामुळे लोकांना सुट्ट्या पण आहेत आणि लोक जरा घरी विश्रांती करतात. आणि आपण चाललो आहे जरा बाहेर भाड्यावर. आणि हे बघा कांदेश्वर कॉलनीचा ब्रिज आहे मित्रांनो, रेल्वे. हा ब्रिज उतरल्यानंतर आपण डायरेक्टली आपल्याला नाना धर्माधिकारी ब्रिज लागेल, त्या ब्रिजवरून आपण जाणार आहे. मित्रांनो पुढे आपला व्हिडिओ बघत राहा, खूप मजा येणार आहे अजून. आणि पाऊस तर भरपूर आहे मित्रांनो, आपण कल्याणमधून निघालो तर पाऊस नव्हता, इकडे आलो तर भरपूर पाऊस आहे. जिथून आपण कळंबोली स्टार्ट केली तिथून मित्रांनो पाऊसच पाऊस आहे. हे बघा हा आहे ओल्ड पनवेलचा ब्रिज. आणि हा ब्रिज भरपूर मोठा आहे. हा पण ब्रिज बघायला गेलं तर 2-2.5 किलोमीटरचा हा पण ब्रिज आहे. चला इथल्या पटावर जरा प्रवास करूया. आणि मित्रांनो शक्यतो बघा ब्रिजवर साईडला पाणी साचलं आहे, या पाण्यातून मित्रांनो कधीच स्पीडमध्ये गाडी टाकू नका, कधी काय होईल सांगता येत नाही. आणि पुढे आल्यावर हे बघा भरपूर मित्रांनो ट्रॅफिक, साधारण 3-4 किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक आहे. राईट हाताला बघू शकता फुल एकदम जाम झाले. पुढे आपल्याला जाम नाही भेटायला पाहिजे, नाहीतर आपण इथेच आता फसून जाऊ. मित्रांनो आता वाजले 11:45, उशीर तर झाला आपला निघाला. एक बुकिंग दिला आपल्याला, खूप उशीर झाला इकडे आला, नाही तर आपल्याला लवकरच निघायचं होतं इकडे.
आणि चला, पाऊस असला का मित्रांनो जास्त करून इथे मित्रांनो भरपूर पाणी भरतं आणि कारण की एकदम जागा खाल आहे इथे, त्यामुळे पुढे आलो आहे. आणि आता आपण बरोबर आहे पळस्पे फाट्याला. बघू शकता थोडीफार ट्रॅफिक आहे पळस्पर फाट्याला. असो असो, चला पटापट जरा निघूया ट्रॅफिकमधून, पटापट जरा कव्हर करूया आपण. डायरेक्टली आपण मुंबई गोवा हायवेला लागू आता. इथून आपण राईट घेतल्यावर ट्रॅफिक तर राईट हाताला जास्त असतो. चला लेफ्ट हातावर आपण टर्न घेऊया, जरा लांबूनच जरा टर्न मारूया. हे बघा गाडीवाले बघा, कोणाला थांबायलाच टाईम नाही, डायरेक्टली रिक्षावाल्यामध्ये टाकते गाडी. चला पटापट जरा स्लो स्लो निघालो मित्रांनो. भरपूर ट्रॅफिक होती, 15-20 मिनटं ह्या ट्रॅफिकमध्ये गेली. आणि पुढे आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारल्यानंतर डायरेक्टली आपल्याला मुंबई गोवा हायवे लागेल. हा लागला आहे मुंबई गोवा हायवे. आणि पाऊस तर मित्रांनो भरपूर आहे इकडे. आणि पुढे आपल्याला एक अभयारण्य लागेल कर्नाला, तो पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिथे भरपूर माकडे बिकडे असतात, ते पण तुम्हाला दाखवतो. चला, आणि पाऊस तर लयच आहे मित्रांनो, थांबायचं नावच घेत नाही आहे. आणि पुढे आलो आहे आपण. आता हा कोणता गाव आहे का माहिती नाही. चला पुढे निघूया. आणि निघाल्यानंतर मित्रांनो बघा इथून निसर्ग बघा तुम्ही, खूप एकदम छान आहे. आणि पूर्ण मित्रांनो कोकण भागच आहे. आणि पुढे तुम्हाला झाडं झुडपं दिसत असतीलच. आणि त्याच्यावरनं फोग बघा तुम्ही, सर्व असं ढग असं वाटतंय का खालून वरती चाललंय असं दिसतंय. खूप मजा येणार मित्रांनो. अजून पुढे पण आपल्याला भरपूर डोंगर भाग, आपल्याला घाटच लागणार आहे कर्नाला, ते पण तुम्हाला या व्हिडिओतून कव्हर करायचा प्रयत्न करतोय. पूर्ण मित्रांनो बघायचं होतं झाडातून ढगे निघतात असा सीन आहे. आणि बघा वा, खूप मित्रांनो एकदम भारी वाटतं, एकदम खूप नॅचर. मित्रांनो असं जर सीन बघत असेल तर ड्रायव्हर बनावं लागतं मित्रांनो. लोक पैसे देऊन फिरतात, आम्ही भाडे घेऊन फिरतोय. चला पटापट. मित्रांनो हायवे पण एकदम आता सुनसान आहे, काही टेन्शनच नाही. हे बघा पूर्णच्या पूर्ण आज मोकळा आहे. आणि आपण कुठेतरी पुढे जाऊन नाश्ता वगैरे करूया, कारण भरपूर वेळ झाले. आणि हा लागला आहे मित्रांनो कर्नाला घाट, बघू शकता इथून पूर्ण. आणि पुढे पण मित्रांनो खूप आहे. आणि बरोबर आपण कर्नालाचं अभयारण्य आहे तिथे आहे. आणि हे बघू शकता लेफ्ट हाताला सर्व माकडे बसले आहेत बघा सर्व. आणि त्यांना रस्ता क्रॉसिंगसाठी मित्रांनो एक मध्ये जाली पण बनवली आहे की त्यातून चढ उतरायला. पण बघायला गेलं तर मित्रांनो, या अभयारण्यामध्ये भरपूर प्राणी आहेत. ते आतमधून आपल्याला तिकीट काढून जावं लागतं आतमध्ये. इथं थांबणं पण योग्य नाही, कारण की उतारा पण खूप आहे, मागून येणारा ठोकू पण शकते. हे बघा, सर्व माकडे बसले आहेत आणि खूप मस्त आहे मित्रांनो नजारा, खूप बघण्यासारखं आहे. आणि पुढे आपण टोल नाका येईल, त्या टोल नाक्याच्या अलीकडे जेवण करू, नाहीतर बघू आता पार्टीवाला काय बोलतोय, पुढे जाऊन करणार आहे. आणि ते बोलतात की आपण पुढे जाऊन करूया, जेणेकरून हमरापूरपर्यंत आपण जाऊन नाश्ता करूया. आपल्याला दोन ठिकाणीतून लोडिंग आहे. चला पटापट रस्ता कवर करूया. आणि हा बंधन पाडा आहे, तिथे आपण म्हणजे आपण आता जेणेकरून पेणच्या अलीकडे आहे खेरपाडा इकडे. आणि चला जरा पटापट जरा आपला व्ह्यू जरा कवर करायचा प्रयत्न करूया. आणि आपल्याला लवकर पण यायचं आहे मित्रांनो, जेणेकरून येताना आपल्याला ट्रॅफिक नाही भेटायला पाहिजे. आणि तिकडे आता त्यांनी कशी काय एकदम रेडी आहे का नाही काय माहिती नाही आहे. चला, हे बघा ट्रॅफिक फुल मित्रांनो, ट्रॅफिक काय माहीत कशामुळे ट्रॅफिक झाले. ट्रॅफिक इथे तरी मित्रांनो ट्रॅफिक नाही व्हायला पाहिजे, काय तर अपघात वगैरे काय तर झाला असेल, नाहीतर पुढे खड्डे पडले असतील. बघूया पुढे. आणि हे बघा मित्रांनो, रस्ता एक साईडून बंद केला आहे, तर थोडाफार काही रस्ता का रिपेअर केला आहे, त्यामुळे बंद केला आहे, त्यामुळे एवढे ट्रॅफिक झाले. नजारा बघा मित्रांनो, एक नंबर मित्रांनो. या साईडला यायचं असेल ना कोकण साईडला, तुम्हाला एकशे एक नजारा मित्रांनो बघायला भेटणार आहे. खूप भारी, एकदम मन एकदम शांत आणि एकदम फील असं वाटतं एकदम. बघा आजूबाजूला बघा मित्रांनो, डोंगर खूप भारी, एकदम लय भारी, एकदम नजारा एक नंबर आहे मित्रांनो. आणि आता भरपूर उशीर झाला मित्रांनो आणि भूक पण भरपूर लागली. जोपर्यंत पार्टीवाला बोलत नाही थांबायला तोपर्यंत आपण थांबू शकत नाही. चला कुठेतरी आता थांबा जरा वगैरे प्रयत्न करूया जरा. ना पाऊस पण इकडे जसं पुढे चाललो आहे तसं पाऊस वाढतच चाललो आहे, पाऊस काही थांबायचं नावच घेत नाही आहे. असं आजूबाजूला हॉटेल दिसतात तर असं वाटतं का इथे गाडी थांबवावं, पण त्यांचा रिस्पॉन्स येत नाही तर आपण गाडी थांबवू शकत नाही. आपण आपला मार्ग जरा कापत, आपण एकटा असतो तर आपण लगेच कुठेतरी गाडी लावून नाश्ता वगैरे केला असता. चला पटापट जरा रनिंगमध्ये आपण आहे, कुठं थांबायचा. हा लागला एक छोटासा घाट, हमरापूरचा पहिला आहे मित्रांनो. आपण घाट चालल्यानंतर पुढे 2-2.5 किलोमीटर आपल्याला हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये वगैरे आपण नाश्ता वगैरे करूया आणि तसंच आपण पुढचा प्रवास करूया. आणि आपल्याला जाय वडखल पेणला.
चला जरा फटाफट जरा रस्ता जरा कव्हर करूया. आणि पाऊस तर भरपूर आहे आणि किती वेळ जाणार आहे का माहिती नाही. आणि पुढे आपल्याला जिथे जायचं तिथे मार्केट ठिकाण आहे मित्रांनो. भरपूर मित्रांनो गर्दी असते. आता 15 ऑगस्ट निमित्ताने गर्दी आहे का नाही माहिती नाही. पुढे मित्रांनो तसं आपल्याला हॉटेल दिसतोय, त्या हॉटेलच्या इथे बाजूला गाडी लावूया आपण, नाश्ता करूया. आणि फायनली आपण थांबलोय मित्रांनो. बघूया आता काहीतरी श्री सद्गुरू काहीतरी आहे हॉटेल, इथे आपण थांबलो आहे. आणि चला जरा फ्रेश होऊया. फ्रेश होऊन आपण लगेच हॉटेलमध्ये एंट्री करूया. काहीतरी बघूया आता, काहीतरी आपण मागूया जरा रेसिपी, लगेच आपण खाऊन इथून निघू पटापट. आणि आपली समोर दिसतंय रॉकिंग मैना. बघा मित्रांनो, खूप छान वाटतं जरा इकडे. आणि चला आता मागवली मिसल, मिसल पिसल वगैरे खाऊन झाली मित्रांनो. जास्त काही आपण वगैरे शूट नाही केली, कारण की आपला उशीर पण भरपूर होतोय, थांबणं पण योग्य नाही जास्त. आणि श्री दत्तगुरू आहे मित्रांनो, मी श्री सद्गुरू बोललो, श्री दत्तगुरू प्युअर व्हेज आहे. श्रावण महिना चालू असल्यामुळे मित्रांनो आपण व्हेजच खातोय, जसं आता उपास आहे त्यामुळे. आणि बघा मित्रांनो, खूप सौंदर्य भारी आहे निसर्गाचा. आणि पाऊस पण रिमझिम आता चालू आहे, जरा कमी झाला आहे. आणि पुढे आलो की मित्रांनो भरपूर पाऊस सुरू झाला आहे बघा. आणि इथून आपल्याला अमरापूरला जे आपल्या मागे अजून दोघं तिघे जण आले आहेत सोबत, त्यांना आपण अमरापूरमध्ये सोडूया आणि ते त्यांचं ते काम करणार आहेत. त्यानंतर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअरली दिसणार आहे काय आपण भरणार आहे ते. चला इथून उतरूया मित्रांनो. खतरनाक मित्रांनो उतार आहे बघा, लय खतरनाक उतार आहे मित्रांनो. पहिले तर मित्रांनो हा ब्रिज झाला म्हणून, नाही तर पहिले तर मित्रांनो अक्षरशः पोटामध्ये असं हुरहुर करायचा मित्रांनो उतरताना, एवढी उतार होती. आणि आता पण एकदम नॉर्मली आहे उतार. साईडला आपण वगैरे इथं थांबवूया आणि त्यांना सोडून त्यांना समोरचे आहेत ते त्यांना पाठवूया पुढच्या कामासाठी. आणि लगेच आपण इथून पेणसाठी निघूया. येता वेळी आपण अमरापूरमध्ये जाणारच आहे. आणि हा आहे बोगदा, या बोगद्याची तर आपण साईडला कुठे लावूया आणि त्यांना उतरायला सांगून ते पुढे त्यांचं ते काम करायला जाणार आहे. तिथे भरपूर पाणी साचलं आहे, बघू पुढे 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 पण आहे जागा, पुढे थांबूया इथे. आणि इथे तर आहे मित्रांनो, पाणी नाही आहे. चला इथेच त्यांना जायला सांगू. आणि त्यांना मित्रांनो सोडलं आपण. आणि आता आम्ही दोघे निघालो पुढे पुढच्या भागासाठी. आणि चला पटापट जरा पोहोचूया आपण पेणमध्ये. आणि तिकडे भरपूर मित्रांनो मार्केट, विचार करतोय गाडी लावायला मिळणार का नाही मिळणार मार्केटमध्ये. आणि अक्षरशः खूप गजबजलेला मार्केट आहे मित्रांनो. तुम्ही पण कधी गेले असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तर तिथला पेणमधला बाजार कसा असतो. हे बघा मित्रांनो, पाणीच पाणी झालं आहे रस्त्याला आणि आपल्या इकडे कल्याणमध्ये पाऊस नाही.
कोकण भागामध्ये एवढा पाऊस आहे जो विचार बी करू शकत नाही मित्रांनो. इकडे कंटिन्यू पाऊस आहे मित्रांनो, कारण की इकडे झाडे,
कोकणाचा भाग बोलला तर तिथं डोंगर आणि झाडे पहिली गोष्ट मेन ते येतात. आपल्या इकडं
आणि काही कुठला क्लायमेटच राहिला ना मित्रांनो. हे बघा, आणि बरोबर आपण आता 10-15-20 मिनिटामध्ये आपण पेणमध्ये आता पोचणार. आणि आता आपण चला पटापट हा ब्रिज उतरल्यानंतर आपण पुढच्या ब्रिजच्या खालून आपण घेऊया. आणि साधारण आपण आता पोचायला आलो आणि वाजले मित्रांनो 2:15 झाले इथे. भरपूर उशीर झाला मित्रांनो आपल्याला पोचायला पण, कारण की नाश्ता वगैरे करायला गेलो तर आपल्याला मित्रांनो अर्धा एक तास जातोच तिथे. तरी पण आपण फटाफट आवरला आणि निघून आलो. आणि बरोबर आपण आता पेणच्या इथे आलो आहे. बघूया, पेणमध्ये आता घुसलो आहे आता. आणि मित्रांनो आपण रस्ता चुकलो, तो जिथून टर्न मारा तिथून टर्न चुकल्यामुळे आपण आता पुढच्या ब्रिजच्या घालून आपण लेफ्ट मारणार आहे. तो पेणचा रेल्वे स्टेशन आहे, त्याच्या अपोजिटलाच आपल्याला जायचं होतं, पण आपण ऑलरेडी पहिलेच आपण लेफ्ट घेतलं आहे. हे बघा, त्या साईडला पेणचं रेल्वे स्टेशन आहे. इथून आता लेफ्ट मारलं की आपण पेणच्या बाजारमध्ये जाऊया. इथे पण मित्रांनो भरपूर खराब रस्ता झाला आहे. हे बघा, हवे तर भरपूर मस्त चांगले आहेत, काय टेन्शन नाही. थोडं इकडे आलं तर आता खराब लागलं आहे. पुढे जाऊन आता बाजार तुम्हाला दाखवतो आहे. आणि हे बघा मित्रांनो, इथूनच बघू शकता मित्रांनो,
खूप बाप मित्रांनो खतरनाक गर्दी आहे पुढे तर दिसते. आपण आहे आता पेणचा बस डेपो आहे तिथपर्यंत आता पोहोचलोय. अजून आपल्याला 1 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. हे बघा, इथे मित्रांनो सुरुवात आहे, अजून भरपूर आपल्याला आतमध्ये जायचं आहे. बाप रे बाप, दुपारचे 2-2:30 वाजले तरी मित्रांनो एवढी गर्दी आहे इथे. आणि लेपाताला बघा बस डेपो आहे त्यांचं. पटापट जरा पोहोचूया आणि कुठे गाडी लावायला मिळते ते बघूया. आणि इथे गल्या पण भरपूर आहे मित्रांनो. मग टेम्पो असल्यामुळे मित्रांनो कुठे पण गाडी टाकता येत नाही, कारण की कुठे. फायनली मित्रांनो आपण आता आलो आहे अमरापूरमध्ये आणि पेणमधून आपण मूर्ती घेऊन आलोय बघा छोटीशी. आणि आपल्याला अमरापूरमधून साधारण 5.5-6 फुटाची मूर्ती आपल्याला भरायची आहे आपल्या गाडीमध्ये गणपतीची. आणि मित्रांनो आपण जाता वेळी त्या मुलांना सोडलं होतं, त्या गणपतीचं मूर्तीचं टचअप थोडंफार राहिलं होतं, त्यासाठी आपण त्यांना पुढे पाठवलं होतं. आणि आता आलो आपण, टचअपचं थोडंफार काम बाकी आहे. आणि बघू शकतो मित्रांनो खूप भारी भारी मूर्ती आहेत. आणि टोटली मित्रांनो ऑल महाराष्ट्र आणि बाहेरच्या राज्यामध्ये पण इथूनच मूर्ती जातात, कारण की मी भरपूर इथल्या गाड्या बघितल्यात. त्याच्या बाहेरचे कर्नाटक, तमिळनाडूच्या सर्व गाड्या इकडे आल्यात भरायला. आणि भारी भारी मूर्ती आहेत. आणि मूर्ती आता घेतल्या आपल्या गाडीमध्ये टाकायला. गणपती बाप्पा मोरया.
चला, आता गणपतीची मूर्ती आपल्या आता गाडीमध्ये भरायला सुरुवात केली आहे त्यांनी. बघूया आता कसे टाकतात ते. आणि ते मित्रांनो, आपल्यासोबत आले ते मुलं, त्यांना हात नाही लावून दिले, कारण की ते म्हणतात आमचं काम आहे, ते आम्ही इथून करून देणार.
बघायला गेलं मित्रांनो, खूपच मूर्ती इकडे स्वस्त मिळतात. आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी आहे तिला नक्की दाबा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. चला मित्रांनो, निघूया आता इथे.